उद्धव ठाकरेंचे विधानसभा 2024ची यादी जाहीर. सर्व नवयुवक चेहऱ्यांना संधी. ठाकरेंची यादी तर शिंदेंना घाम. ठाकरेंचे हे आहेत 38 नवीन उमेदवार. मित्रांनो, बघूया ठाकरेंचा महाराष्ट्रातील सर्वात मोठा हा विधानसभेचा यादीचा भाग. पहिला उमेदवार येतोय तो म्हणजे नितीन सावंत, कर्जत विधानसभा. रायगडमधील नितीन सावंत यांना कर्जतमध्ये महेंद्र थोरवे यांच्या विरोधात ठाकरे उभे करत आहेत. दुसरं नाव येतं म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या धडाकेबाज फायरमॅन सुषमा अंधारे यांना पुण्यातील वडगाव शेरी या मतदारसंघातून उद्धव ठाकरे त्यांना आजमावत आहेत. समीर देसाई, गोरेगाव यांना मुंबईच्या बालेकिल्ल्यातून उद्धव ठाकरे त्यांना पुन्हा एकदा उभे करत आहेत. समीर देसाई हा निष्ठावंत चेहरा म्हणून गणला जातो. विठ्ठल लोकरे, अणुशक्तीनगर. अणुशक्तीनगर हा शिवसेनेचा मध्यम आणि अतिशय जास्त मराठी बालेकिल्ला असणारा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. या भागात त्यांना उभे करतायत. संजय घाडी, मागाठणे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या असलेल्या फायरब्रँड नेत्या आणि वक्तृत्व जबर असलेल्या संजना घाडी यांना मागाठण्यामधून उद्धव ठाकरे उमेदवारी देत आहेत. पुढचं नाव येते ते म्हणजे विनोद घोसाळकर, दहिसर. जे अभिषेक घोसाळकर यांची हत्या झाल्यानंतर विनोद घोसाळकर यांना उद्धव ठाकरेंनी सध्या दहिसर भागातून आमदारकीची लढाई जिंकण्यासाठी पाचारण केलं आहे. पुढचं नाव येते सत्यजित पाटील, शाहूवाडी. लोकसभेला अवघ्या काही मतांनी हार पत्करल्यानंतर आता सत्यजित पाटील यांना शाहूवाडीमधून उद्धव ठाकरे उभे करत आहेत. त्यांचा विजय निश्चित मानला जात आहे. पुढचं नाव येते ते म्हणजे राहुल पाटील, परभणी. शिवसेनेत निष्ठावंत चेहरा म्हणून राहुल पाटील यांची महत्त्वाची ओळख आहे. त्यांना दुसऱ्यांदा उद्धव ठाकरे विधानसभेचं तिकीट देत आहेत. शरद कोळी, पंढरपूर किंवा मोहोळ या मतदारसंघातून शरद कोळी यांना उद्धव ठाकरे विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी सांगत आहेत. त्यामुळे शरद कोळी हा शिवसेनेचा आक्रमक चेहरा विधानसभेत पाहायला मिळेल अशी शक्यता आहे. त्यानंतर पुढचं नाव येते ते म्हणजे सुरेश पाटील, घाटकोपर. घाटकोपर हा शिवसेनेचा बालेकिल्ला. उद्धव ठाकरेंच्या या शिवसेनेकडून सुरेश पाटील यांना पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जात आहे. विठ्ठल लोकरे, अणुशक्तीनगर म्हणजेच हा भाग सध्या उद्धव ठाकरेंचा बालेकिल्ला आहे. इथे त्यांना उभं केलं जात आहे. संजय कदम, दापोली. दापोलीमध्ये सिद्धेश कदम, रामदास कदमांच्या मुलाविरोधात संजय कदम यांना उद्धव ठाकरेंनी संजय कदम यांना उमेदवारी दिली आहे. इथे देखील विजय निश्चित मानला जात आहे. वैशाली पाटील, पाचोरा. जळगावमधील या भागात वैशाली पाटील यांची ताकद खूप मोठी आहे. या भागातून त्यांना उभं केलं जात आहे. अंबादास दानवे, सध्या शिवसेना उद्धव ठाकरेंचे विधान परिषदेचे विरोधी पक्षाचे असणारे अंबादास दानवे यांना गंगापूरमधून ठाकरे उभे करत आहेत. त्यांचाही विजय या भागातून निश्चित मानला जात आहे. पुढचं नाव येते वरुण सरदेसाई, वांद्रे पूर्व. वांद्रे पूर्व विधानसभेतून वरुण सरदेसाई यांनी खूप मोठी कामं सुरू केली आहेत. त्यांना या मतदारसंघातून प्रथमच ठाकरे रिंगणामध्ये उतरवत आहेत. त्यांचाही विजय निश्चित मानला जात आहे. ईश्वर तायडे, चांदिवली. मुंबईतील चांदिवली या विधानसभा मतदारसंघातून ईश्वर तायडे यांचं सामाजिक काम मोठं आहे, त्यामुळे त्यांना तिथे ठाकरे अजमावत आहेत. विशाखा राऊत, मुंबईच्या माजी महापौर असणाऱ्या विशाखा राऊत दादर माहीम इथून शिवसेनेचा बालेकिल्ल्यातून त्या उभ्या राहत आहेत. इथे देखील ठाकरे पुन्हा मशाल पेटवतील अशी शक्यता आहे. राजू पेडणेकर, वर्सोवा. शिवसेनेचं निष्ठावंत नाव म्हणून राजू पेडणेकर यांच्याकडे पाहिलं जात आहे. वर्सोवा हा शिवसेनेचा पहिल्यापासूनचा बालेकिल्ला. इथे राजू पेडणेकर उभे करून ठाकरेंनी आक्रमकपणा दाखवला आहे. अमोल कीर्तीकर, जोगेश्वरी. अमोल कीर्तीकर हे लोकसभेला अवघ्या एका मताने हरल्यामुळे त्यांना पुन्हा विधानसभेच्या रिंगणात ठाकरे उतरवत आहेत. त्यामुळे अमोल कीर्तीकर यांचा लोकसभेत झालेला पराभव त्याचा वचपा आता ते काढतील आणि पुन्हा निवडून येतील अशी शक्यता आहे. त्यानंतर पुढचं नाव येते म्हणजे ठाकरेंचे सर्वात निष्ठावान मानले जाणारे मातोश्रीचे निष्ठावान सुनील प्रभू दिंडोशी मतदारसंघातून पुन्हा एकदा रिंगणात आहेत. मुंबईचे माजी महापौर असलेले सुनील प्रभू यांना पुन्हा एकदा ठाकरे रिंगणात उतरत असल्यामुळे त्यांचा विजय या भागातून निश्चितच होईल अशी शक्यता आहे. त्यानंतर पुढचं नाव येते म्हणजे परांडा विधानसभा, ज्ञानेश्वर पाटील. तानाजी सावंत यांच्या विरोधात लढण्यासाठी ज्ञानेश्वर पाटील यांना ठाकरे ताकद देत आहेत. या मतदारसंघात राहुल मोटेंना सोबत घेऊन ज्ञानेश्वर पाटील यांचा विजय निश्चित करण्यासाठी ठाकरेंनी आता सूत्र वळवले आहेत. त्यामुळे इथे तानाजी सावंत पराभव होईल. अद्वैत हिरे, मालेगाव विधानसभा. दादा भुसे यांच्या मतदारसंघातून अद्वैत हिरे यांना उद्धव ठाकरे रिंगणात उतरवत आहेत. अद्वैत हिरेंचं काम पाहता दादा भुसेंना घाम फुटल्याचं सध्या बोललं जात आहे. इथे देखील ठाकरेंची शीट नक्की लागणार आहे. त्यानंतर स्नेहल जगताप, महाड विधानसभा. भरत गोगावले यांच्या विरोधात उद्धव ठाकरेंच्या स्नेहल जगताप यांना ठाकरेंनी उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे महाडमध्ये पुन्हा भगवा फडकणार असं ठाकरेंच्या शिवसैनिकांना वाटत आहे. स्नेहल जगताप महाडच्या नगराध्यक्ष आहेत. त्यानंतर पुढचं नाव येते ते म्हणजे सध्या ठाण्यातून केदार दिघे, आनंद दिघेंचे पुतणे. ठाण्यातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात हा चेहरा उभा राहू शकतो. त्यामुळे यांच्या विजयाकडे सगळ्यांचंच लक्ष राहील. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, महाराष्ट्रातील कोणत्या विधानसभा मतदारसंघातून ठाकरेंनी कोणाला संधी द्यावी? ठाकरेंचे यापैकी किती उमेदवार विजयी होतील? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. उद्धव ठाकरेंची ही यादी आपणास कशी वाटली? आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.